नमस्कार, मी ॲडव्होकेट पूजा धायगुडे. आपल्यापैकी भरपूर स्त्रियांचे प्रश्न असतात की स्त्रीधन म्हणजे काय, स्त्रीधनावर पतीचा अधिकार असतो की नाही आणि स्त्रीधनामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टींचा समावेश होतो. तर स्त्रीधन म्हणजे सर्वस्वी स्त्रीच्या मालकीची संपत्ती. स्त्रीधनामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टीचा समावेश होतो, तर लग्नादरम्यान, लग्नाच्या अगोदर किंवा लग्नानंतर आपल्या आईवडिलांकडून, सासू सासऱ्यांकडून व नातेवाईकांकडून मिळालेल्या भेटवस्तूंचा समावेश स्त्रीधनामध्ये होतो. यामध्ये पैसा, दागिने यासारख्या जंगम वस्तूही असू शकतात, त्याचबरोबर वास्तू किंवा जमीन यासारखी स्थायिक प्रॉपर्टी असू शकते. तरी स्त्रीधनावर पतीचा अधिकार असू शकतो की नाही, तर नाही. यावर पती किंवा इतर कोणत्याही नातेवाईक, आई वडील, सासू सासरे यांचा कोणाचाही अधिकार नसतो. याबद्दल जर कोणाला काही शंका असेल किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकता. आणि असेच कायद्याविषयी नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Justice Talk या इंस्टाग्राम IDला फॉलो करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.